नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या पशुपालकांना सध्या जो काही प्रश्न भेडसावत आहे तो म्हणजे लंपी. लंपी हा पशुमध्ये आढळणारा त्वचा रोग आहे आणि यामध्ये आपण पाहताय की त्वचेवर पूर्ण अशा गाठी येतात आणि हा जो काही रोग आहे तो विषाणूजन्य संसर्गजन्य रोग आहे आणि ह्या रोगाने जे काही दूध उत्पादनात घट होते, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पशूंना सगळ्यात जास्त हानी होते. आणि आज आता पाहतो की खूप चांगली तंदुरुस्त गाय आहे, पण त्या गाठीमुळे हिचं जे काही त्वचेवर जे काही वर्ण पडलेले आहेत आणि या ज्या काही गाठी येतात त्वचेवर, या गाठी ज्या आहेत एकदम कडक असतात. तुम्ही इथं पाहू शकता की एकदम कडक मोठ्या गाठी झालेल्या आहेत आणि या गाठीमधनं काही दिवसानंतर आता हा जो काही आपण पशु पाहतो, ही गाय आहे ती 10 दिवसाची लंपी अफेक्टेड गाय आहे आणि हा जो काही लंपी येतो याच्या मागची कारणे काय काय ते आज आपण बघूया आणि त्याचबरोबर याच्यावर उपाययोजना काय करणार आहेत त्या पण आपण बघूया. लंपी हा आपण आत्ताच म्हटल्याप्रमाणे त्वचेवर येणारा रोग आहे. जसं मनुष्याच्या शरीरावर मुरुम येतात त्याच पद्धतीने आपल्या पशुच्या शरीरावर या काही गाठी येतात आणि या गाठी इतक्या त्रासदायक असतात की पशु हा खाद्य सोडून देतो, त्याचबरोबर पाणी पिणं सोडून देतो आणि तो एका जागी सुस्त बसून राहतो. पण एवढं होऊन सुद्धा आपल्याला जसं आपण म्हणतो की मला दुखतंय, पण आपल्या पशु तसं काही बोलू शकत नाही. मग त्या त्या पद्धतीने चारा न खाणे, पाणी न पिणे या पद्धतीने त्याचा होणारा जो काही त्रास तो व्यक्त करत असतो. आणि या गाठीमधनं काही दिवसानंतर याच्या खपल्या होतात आणि या खपल्या होऊन या खपल्या खाली पडल्यावर तो जो काही त्याच्यामधला जो काही विषाणू आहे तो 10 ते 15 दिवस तसाच त्या गायीवर राहतो. आणि हा जो काही रोग आहे मी म्हटल्याप्रमाणे संसर्गजन्य रोग आहे. आपण पाहता की गायीच्या तोंडात सुद्धा गाठी झालेल्या आहेत आणि या गायीच्या या तोंडात गाठी झाल्यामुळे काय होतं की यांना चारा खाणं सुद्धा अवघड जातं. या रोगाचा जो काही हा जो काही त्वचेचा जो काही रोग आहे याचा जो काही प्रसार आहे तो माशाच्या माध्यमातून होतो प्रामुख्याने. आणि जितकं आपण स्वच्छता ठेवू तेवढाच आपल्याकडे आपण स्वच्छता राहील, तेवढाच आपल्या पशु जो काही सुरक्षित राहील. हा रोग झाल्यानंतर जसं आपण कोरोनाच्या काळात आपण पाहिलं, विलगीकरण आपल्याकडे हा खूप चांगला एक शब्द होता. विलगीकरण जर का आपण पशुचं इन्फेक्ट इथे पाहू शकता की ही गाय एकटीच आहे, ज्या काही गायीचा जो कळप होता त्याच्यापासून आपण हिला वेगळं करून एकटं बांधलेलं आहे. आणि लंपी झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचंय की आपल्या जवळचा जो काही पशुवैद्यकीय अधिकारी असेल, वैद्यकीय दवाखाना असेल, त्या तिथल्या डॉक्टर तज्ज्ञांना आपल्याला घेऊन यायचंय आणि हिच्यावर ट्रीटमेंट सुरू करायला सुरुवात करायची. त्याचबरोबर आपल्या गोठ्याच्या आजूबाजूचं जे काही वातावरण आहे ते पाण्याचा निचरा न होणे हा सगळ्यात मोठा तिथला कोरडा गोठा असणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर हा रोगाचा जे काही माध्यम आहे प्रसार होण्याचं आहे ते म्हणजे माशा, गोमाशा आहे, त्याचबरोबर तुमचे पिसवा आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गोचीड. या सगळ्या गोष्टींचं निर्मूलन करणं गरजेचं आहे. आपण जर का बाजारात गेले तर मोठे मोठे आपल्याला औषधं मिळतील, पण घरगुती स्वरूपातही आपण या पद्धतीचा याचा उपाययोजना करू शकता. तुम्ही इथं पाहिल्याप्रमाणे बघा, रात्री या ठिकाणी आपण लिंबाचा जो काही पाला असतो याचं धुपन करतो, त्याचबरोबर शेणाचं धुपन करतो आणि यामध्ये या धुपनाबरोबरच हे झालं आजूबाजूच्या परिसराचं. त्याच पद्धतीने तुम्ही 1% फॉर्मेलिनची फवारणी करू शकता किंवा 2 ते 3% तुम्ही सोडियम हायपो फ्लोराईडची पण आपण फवारणी घेऊ शकतो. आणि जर का पशुला जर का गोचीड झाले असतील तर तुम्ही जे काही गोचीड निर्मूलनाचे वेगवेगळे औषधं असतात त्याचाही वापर करू शकता. त्याचबरोबर 10 मिली तुम्ही करंज तेल, 10 मिली तुम्ही निलगिरी तेल, त्याचबरोबर 10 मिली तुम्ही नीम तेल घेऊन म्हणजे एक साबण घ्यायचा आपल्याला, तो जास्तीत जास्त 2 ग्रामचा असावा आणि ते 1 लिटर पाण्यामध्ये त्याचं द्रावण करून पूर्ण शरीरावर याची फवारणी घेणं गरजेचं आहे. तुम्ही इथं पाहता की माय अंगाला सुद्धा या गाठी झालेल्या आहेत आणि या ज्यावेळेस गाठी होतात तर त्याच्यामधून रक्त येतं आणि हे रक्तावर जेव्हा एखादी माशी बसती तर ती इथे मेडिटेअर होतं, एका माशेपासनं ती हेल्दी आपले जो काही सुदृढ जनावर आहे त्याच्यामध्ये जाती आणि त्या ठिकाणी तो प्रादुर्भाव याचा होतो. त्यासाठी आपलं जनावर जे काही आहे ते एकदम स्वच्छ असावं, आजूबाजूचं वातावरण सुद्धा चांगलं असावं. याची जी काही लंपी झाल्यानंतरची जी काही लक्षणे प्रामुख्याने काय होतं, टेम्परेचर वाढतं. साधारण ज्यावेळेस जनावरांना ताप येतो तर लंपीची जी काही सुरुवात आहे जवळपास 105 एवढा यांना ताप असतो. त्याचबरोबर दुसरं लक्षण म्हणजे पूर्ण शरीरावर तोंडापासून ते पायापर्यंत यांना अशा गाठी येतात आणि या गाठी दुखतात आणि कालांतराने याचा जो काही व्यास आहे तो वाढत वाढत जातो. आणि बऱ्याच ठिकाणी काय होतं की या गाठी म्हणजे मोठ्या होऊन पूस सुद्धा बाहेर होतं आणि रक्त सुद्धा त्याच्यामधनं येतं. त्याचबरोबर जनावरांच्या तोंडात आपण पाहिलं की या गाईच्या नाकपुडीत सुद्धा किंवा तोंडात सुद्धा मोठ्या मोठ्या गाठी आहेत. या गाठी झाल्यामुळे काय होतं की चारा खाण्याला त्यांना त्रास होतो आणि पाणी सुद्धा ते कमी घेत असतात. आणि साहजिकच आहे हे सगळं झाल्यानंतर आपला जो काही दूध उत्पादक आहे त्याचं दूध कमी होऊन उत्पादनामध्ये त्याची घट येते आणि एवढं सुंदर आपला पशु जो आहे या गाठीमुळे विद्रूप दिसायला लागतं. आणि ज्यावेळेस आपण याला विक्री करू त्यावेळेस याची मार्केट व्हॅल्यू ही कमी येते. त्यासाठी लंपी रोगाला प्रोवॅक्सिन लंपी प्रोवॅक्सिन नावाचं लस आलेली आहे, ती आपण टोचून घेणं गरजेचं आहे. लसीकरणाचा जो काही नियम आहे तो पूर्ण लसीकरणाचा जो काही नियम आपण इथं तंतोतंत पालन करून घेणं गरजेचं आहे. हे जे काही लसीकरण आहे ते आपले जे काही पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत यांच्या साहाय्यानेच आपण लसीकरण करून घेणं गरजेचं आहे. लस देते वेळेस टेम्परेचर जे काही आजूबाजूचे काही आपलं वातावरण आहे ते थंड असणं गरजेचं आहे. आणि हा त्वचा रोग आहे. आज आम्ही सर्व जेवढे काही हा आपला व्हिडिओ बघताय त्यांना कृषि विज्ञान केंद्रातर्फे मी आवाहन करते की हा त्वचेचा रोग आहे, याच्यामुळे दुधावर या कसलाही याचा परिणाम होत नाही. त्यामुळे लंपी झालेल्या पशुचं दूध पिलं तर आपल्याला घातक आहे असा काही जो काही सामान्य लोकांमध्ये गैरसमज आहे तो आपण दूर करावा आणि जे काही पशुपालक आहेत त्यांना आपण सहकार्य करावं. कारण की आज एक गायीला लंपी झाली म्हणजे त्यांचं जवळपास 30 ते 45 दिवसाचं जे काही दुधाची घट आहे ती आपण भरून काढू शकत नाही. त्याचबरोबर झालेली काही इजा आणि गाईचा जे काही मार्केट व्हॅल्यू आहे ती सुद्धा आपल्याला कमी होताना दिसणार आहे. त्याचबरोबर लंपीच्या ज्या काही गाठी असतात त्या खूप कडक असतात, त्यामुळे त्यावर आपण जे काही तज्ञांनी दिलेला मलम लावू शकता, वेगवेगळे मेडिसिन देतात त्याचा सुद्धा आपण वापर करू शकता. आजूबाजूची जी काही फवारणी आहे ती आपण करणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही जे काही पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने करा आणि लंपी झालेलं जे काही जनावर आहे त्याला विलगीकरण करून आपण बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आणि खास करून हा लंपी जो आहे तो गाई आणि म्हशींना होतो आणि त्या शेळ्यांमध्ये आतापर्यंत त्याचा आढळून आलेला नाही. चांगल्या जनावरांमध्ये झाला तर दुधाची घट कमी होते, पण प्रेग्नेंट जर का एखादी गाय गाभण आहे आणि तिला लंपी झाला तर काही ठिकाणी असे आढळून आलेले की त्या गायीचा गर्भपात झालेला आहे. कारण की आपण पाहतो की सातत्याने माशा बसलेल्या असतात आणि ती स्थिर राहत नाही. मग याच्याही हेही काही आपल्याला जे काही येणारे आव्हान आहेत आपल्या पशुपालकाला त्याच्या समोर जावं लागणार आहे. तर पशुपालकाला KVKच्या माध्यमातून मी विनंती करते की हा एक त्वचेचा रोग आहे, त्याच्यामुळे याला लसीकरण करून आणि तज्ञाच्या मार्गदर्शनाखालीच आपण याचा औषध उपचार करावा आणि आहे ते पशु आपण जतन करावे. आणि ज्यावेळेस इन्फेक्शन झालेला जर का आपला पशु असेल तर त्या पशुला आपण विलगीकरण करून वेगळं ठेवावं. याचं पाण्याचं भांड सुद्धा आपण वेगळं ठेवावं आणि पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून त्यांना देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण लंपीचा जो काही त्वचेचा व्यवस्थापन करून आपल्या पशुला वाचवू शकता. धन्यवाद.